नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जनरेशन, एका पिढीचं अंतर म्हणजे आपण आणि आपल्या मुलामधलं अंतर. अंतर म्हटलं की विचारात अंतर, वागण्यात अंतर, आवडीनिवडीत अंतर, तर असं अंतर होऊन घेऊन आपण वाटचाल करीत असतो. थोडेफार मतभेद असले तरी आपण सावरीत आलो. आपली पिढी कष्टात गेली. लग्न ही ठरवून झाली. आईवडिलांच्या घरातच जास्त काळ गेला. वेगळं राहायची कल्पना कारणाशिवाय येत नव्हती. प्रत्येकाला सामावून घेताना अडचण झाली तरी कुरकुर नव्हती. बायकाही सांभाळून वागणाऱ्या होत्या. फार मोठ्या पगाराच्या नोकऱ्या नव्हत्या. तसं शिक्षण नव्हतं. जेमतेम शिक्षण झालं की नोकरी करावी लागे. लगेचच संसाराच्या जोखडाखाली जुंपून घेतलं जाई आणि आयुष्य चालू राहील. फार थाटमाट नाही, फिरायला जाणं नाही, आवडीनिवडी सांभाळायला आवडीनिवडीच नसत. अंथरूण पाहून पाय पसरायचे या तत्वावरचा संसार चाले. आई वडील म्हातारे झाले की त्यांचं करावं लागे. शेवटपर्यंत आई वडिलांना सांभाळण्याचं कर्तव्य केलं जाईल. त्यांनी मुलांसाठी खस्ता खाल्ल्या, त्यांनी त्याची जाणीव असे, म्हणून त्यांची कधी अडचण झाली नाही. त्यांची काठी होऊन राहण्याचं कर्तव्य असे. त्याच वेळी मुलं मोठे झालेली असतात. त्यांना वाढवणं, त्यांचं शिक्षण घेणं, त्यांना नोकरी लागेपर्यंत त्यांची जबाबदारी घेणं हे चालूच असे. सगळी पैशाची पुंजी त्यांच्यासाठी वापरली जाईल. उद्या मुलं मोठी होतील आणि आपली काठी बनून राहतील हे कुठेतरी मनात रुजलेलं असेल. त्यामुळे मागची पिढी आणि पुढची पिढी दोघांना सांभाळताना आपण आपले राहिलोच नाही हे लक्षातच येत नाही. पुढे आई वडील जातात आणि आपण म्हातारे होतो. मुलं आता आपली जागा घेतात आणि आपण निवांत होण्याचं स्वप्न बघतो. पण खरोखरच स्वप्नातून जागं व्हावं तशी वेळ येते. मुलं स्वतंत्र फ्लॅट घेतात, परस्पर लग्न करतात, आई वडिलांची गरज उरत नाही. पुन्हा एकदा पोरकं होण्याची वेळ येते. हे पिढीतलं अंतर भकासपणा आणते. आता मुलांना आई वडिलांचे विचार नको असतात, त्यांच्या अनुभवाची गरज नसते. कितीही पैसा असला तरी पार्ट्या, थाटमाट, लक्झरी वस्तू, हायफाय राहणीमान, श्रीमंतीशी स्पर्धा यात पैसा पुरत नाही. आईवडिलांना सांभाळणं अवघड होतं. कदाचित या पिढीतलं अंतर म्हणजे माया, प्रेम, वात्सल्य, जिव्हाळा, कर्तव्य हे शब्द विसरून जात असावं. म्हणूनच मुलाला थोडं दुखलं तरी डोळ्यातून पाणी काढणारी आई त्याला डोळ्यासमोर नकोसे होते. जुन्या लहानशा जागेत भकासपणे एकटं राहण्याची वेळ येते. म्हातारपणी शरीराची ताकद कमी होते. अशा वेळी कुठे लहानसहान नोकरी मिळत नाही. गाठीशी पुरेसे पैसे नाही, औषधासाठीची सोय नाही, तक्रार करायला जागा नाही. जगायचं कसं हा मोठा प्रश्न होऊन रोजचा दिवस काढणं किती यातनादायी आहे. आपल्या दोन पिढ्यांच्या मध्ये आपण पिचलो, पण तसं कधी वाटलं नाही, कारण आई वडील आणि आपली मुलं यांच्यामधला जिव्हाळा, माया, प्रेम, वात्सल्य हा आपण दुवा होतो. घर सांधणाऱ्याचा, माणसं सांधण्याचा, नाती सांधण्याचा. त्यांची आज गरज उरली नाही हे क्लेशदायक होतं. घरातल्या वस्तू जुन्या म्हणून मोडीत निघाल्या. आता म्हाताऱ्यांचे मोड कोण घेणार? वृद्धाश्रम हाच एक आधार उरला. जी कल्पना कधी केली नव्हती, वृद्धाश्रमांची गरज काय, वृद्धाश्रम कशासाठी असे म्हणणारे आम्ही त्या वाटेवर कधी जाऊ असं स्वप्नात सुद्धा वाटलं नाही. या पिढीने धक्का दिला. आपलं राखून करावं असं कधी वाटलंच नाही, कारण सगळे आपलेच आहेत. हे आपलेपण जर परकं झालं तर दाद मागायची कोणाकडे? ही अवस्था कुठल्या कर्माचं फळ? आम्ही चांगलं काही केलंच नाही का? म्हणूनच मुलं जेव्हा विचारतात, तुम्ही आमच्यासाठी काय केलं, तेव्हा निरुत्तर व्हायला होतं. आम्ही तुमच्यासाठी काय केलं हे तोंडाने सांगणं ही आमची संस्कृती नाही. केलेलं बोलून दाखवायची गरज कधी वाटली नाही. आज दोन पिढ्यांना जोडणारी संस्कृती गेली एवढं म्हणता येईल या जनरेशनबद्दल.